आम्ही जवळजवळ तीन दिवसापासून मुंबईमध्ये हो। आहोत अनेक बांधव आज देखील माझ्याबरोबर परेशभाई कोळी होते तसेच अभिषे संभाजी सोनवणे तसेच तीन दिवसापूर्वी इथं आठ तारखेला जी मिटिंग होती आदिवासी कोळी जमातीची त्या मिटिंगसाठी पूर्ण महाराष्ट्रातून जवळजवळ पन्नास ते शंभर जण इथं आलेले होते परंतु या मिटिंगकडे समस्त महाराष्ट्रातील आदिवासी कोळी जमातीचे डोळे लावून वाट बघत असताना ती काहीतरी निर्णय लागेल काहीतरी अन्याय आमच्या समाजाचा माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मिटिंगमध्ये अन्याय दिवसीचे प्रमाणपत्र सुलभ देणे मिळते जेणेकरून आमच्या विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागणार नाही परंतु या निर्दयी अशा सरकारला आदिवासी कोळ्यांचं फक्त काही घेणं देणं नाही आहे यांना फक्त मतं पाहिजे आमचे आणि मतांवर आमच्या मतांवर निवडून येतात आदिवासी म सुद्धा आमच्या संख्येवर निवडून येतात आणि असं असताना जेव्हा न्याय देण्याची व्यस्त हो येते त्यावेळेस यांना कोळी दिसत नाही आणि अशा प्रकारे आठ तारखेची मिटिंग आमची रद्द करण्यात आली आता इथं अधिवेशनला फक्त दोनच दिवस उरलेले आहेत आणि या दोन दिवसामध्ये फक्त कोळ्यांना चा चाल ढकल मिटिंगचं पत्र देऊन चाल ढकल करून यांनी फक्त दिवस लोटले आणि कोळ्यांचं यांना काही घेणं नाही म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर आता समस्त आदिवासी कोळी जमातीने एक होऊन या सरकारच्या विरोधात आपल्याला न्याय भेटला नाही म्हणून प्रखर आंदोलन करण्याची गरज आहे आता सर्वात मोठं आंदोलन असं आम्ही इथं प्रेसला दिलं मीडियम दिलं मध्येसुद्धा आमदारांना वगैरे देण्याचा प्रयत्न केला परंतु आपलं थोळ्यांचं म्हणणं ऐकून घ्यायला कोणीच नाही कितीही आपण यांच्या पुढे डोकं फोडलं तरी यांना काही देणं देणं नाही म्हणून सर्व आदिवासी कोळी जमातीला एक आढवान आहे की अतिशय उग्र प्रखर आंदोलन करणं या महाराष्ट्रात कोळ्यांना गरजेचं आहे कारण की त्याच्याशिवाय न्याय भेटणार नाही बघा यांच्यासाठी मोठ्या मोठ्या समाजांसाठी इथे मराठा बांधव असो ओबीसी बांधव असो सगळ्यांसाठी इथं रात्रीच्या सुद्धा यांच्या मिटिंगला लागतात या त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि जी गोरगरीब जमात आहे कोळी आदिवासी कोळी जमात महाराष्ट्रातील ती अतिशय प्रामाणिकपणे सरकारचं सरकारच्या विरोधात न जाता प्रामाणिकपणे न्यायपूर्ण न्याय मिळेल याचने हे करत असताना देखील आपल्याला न्याय मिळाला नाही तर याची कुठेतरी समाजाने आता आत्मचिंतन करा एक व्हा आणि एकजूट होऊन सरकारविरोधात आंदोलन पुकारा करा ते मारो आंदोलन असं सरकारच्या विरोधात किंवा पंढरपूरला एकादशीला मुख्यमंत्र्यांना दर्शन न घेऊ देण्यासाठी आंदोलन असतं सर्वांना आज जोडून विनंती की समाजाने एकजूट होऊन सरकारच्या विरोधात भूमिका घेतल्याशिवाय आता कुठल्याही प्रकारची न्यायाची आशा आपल्याला राहिली नाही कारण यांना जर न्याय द्यायचा राहिला असताना यांनी अठ्ठावीस तारखेच्या अठ्ठावीस जूनच्या मीटिंगमध्ये आपला प्रश्न सोडवला असता तसेच नंतर आठ जून जुलैच्या मीटिंगमध्ये आपला प्रश्न सोडवला असता पण यांना न्याय द्यायचा नाही आपल्याला यांची खूप आम्ही वाट बघितली नम्रतेने कोळी जमातीने यांचे प्रत्येक गोष्टी ऐकल्या की तुम्हाला न्याय देतो न्याय देतो शेवटी यांच्या पाच वर्षाचे थोडा ग थोडे दिवस राहिलेले थोडीशी गज दोन महिने यांचे राहिलेले काय न्याय देणार हे काय आमचे काम करणार तर यांनी आम्हाला न्याय दिला नाही तर यांना मतदान कशाला करायचं जय वाल्मिकी विजितांचे मी कोळी धुळे आणि माझ्यासोबत आहेत संभाजी भाऊ सोनवणे तसेच आमच्या अखिल भारतीय कोळी समाजाचे अध्यक्ष परेशभाई कोळी हे देखील आताच गेले नुकतेच धन्यवाद सर्व बांधवांना जय हिंद जय वाल्मिकी